दरम्यान पुणे आणि साताऱ्याच्या घाट परिसरामध्ये आज मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर हवामान विभागानं आज पुणे आणि सातारा जिल्ह्याला रेड अलर्ट जारी केलाय. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांना सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. तर उर्वरित महाराष्ट्रात मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. तर कुठे कसा पाऊस पडेल आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पुणे आणि साताऱ्याला आज रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. आता पुण्यातनं एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. खडकवासला धरणातून 21,142 क्युसेकनं विसर्ग वाढवण्यात आलाय. तर धरण क्षेत्रामध्ये पाऊस जोरदार पडतोय आणि त्यामुळे विसर्ग आता वाढवण्याची शक्यता आहे. तर पुण्याला 5 ऑगस्ट पर्यंत ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणामध्ये सध्या 90% पाणी जमा झालंय आणि त्यामुळे आणखी विसर्ग वाढवला जाऊ शकतोय. आपण पाहिलं काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये पूर येऊन गेला, त्यामध्ये अनेकांचं नुकसान झालेलं होतं, अनेकांच्या घरांमध्ये यामुळे पाणी शिरलं होतं आणि आता पुढचे 5 दिवस पुण्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आल्यामुळे 21,142 क्युसेकनं हा विसर्ग वाढवण्यात येईल अशी शक्यता आहे. दरम्यान पुणे आणि साताऱ्याच्या घाट परिसरामध्ये आज मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर हवामान विभागानं आज पुणे आणि सातारा जिल्ह्याला रेड अलर्ट जारी केलाय. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांना सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. तर उर्वरित महाराष्ट्रात मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. तर कुठे कसा पाऊस पडेल आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पुणे आणि साताऱ्याला आज रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. आता पुण्यातनं एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. खडकवासला धरणातून 21,142 क्युसेकनं विसर्ग वाढवण्यात आलाय. तर धरण क्षेत्रामध्ये पाऊस जोरदार पडतोय आणि त्यामुळे विसर्ग आता वाढवण्याची शक्यता आहे. तर पुण्याला 5 ऑगस्ट पर्यंत ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणामध्ये सध्या 90% पाणी जमा झालंय आणि त्यामुळे आणखी विसर्ग वाढवला जाऊ शकतोय. आपण पाहिलं काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये पूर येऊन गेला, त्यामध्ये अनेकांचं नुकसान झालेलं होतं, अनेकांच्या घरांमध्ये यामुळे पाणी शिरलं होतं आणि आता पुढचे 5 दिवस पुण्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आल्यामुळे 21,142 क्युसेकनं हा विसर्ग वाढवण्यात येईल अशी शक्यता आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.